आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, फळांमध्ये खूप सारे न्यूट्रिशन्स असतात आणि ते आपल्या बॉडीसाठी खूप चांगले काम करतात. रोज एक फळ खाल्लं आपण, रोज एक ॲपल खाल्लं तर आपण हेल्दी राहू शकतो, डॉक्टरांकडे जायची गरज नाही असं आपण एक आत्तापर्यंत ऐकत आलोय. पण तुम्हाला माहीत आहे का, ही फळं जर तू योग्य वेळी घेतली नाही, चुकीच्या वेळी घेतली तर त्याचा आपल्या बॉडीवर काहीच चांगला परिणाम होत नाही, उलट त्याचे लॉसेस व्हायला चालू होतात. नमस्कार, मी सावित्री आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण याच विषयावर बोलणार आहोत की फळं आपल्या बॉडीसाठी चांगला परिणाम करण्यासाठी आपण कोणत्या वेळी घेतली पाहिजे व कोणत्या पद्धतीनं घेतली पाहिजे हे आज आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याआधी आपण फळांची न्यूट्रिशन व्हॅल्यू बघूया. तर फळांमधून आपल्याला फायबर मिळतं, नॅचरल शुगर, फ्रुक्टोज मिळतं आणि तसेच फळांमुळे आपल्याला एनर्जी लेवल आपली मेंटेन, तसेच फळांमध्ये अँटीऑक्सिडंट आणि वेगवेगळ्या प्रकारचे व्हिटॅमिन्स असतात जे आपल्या बॉडीसाठी इम्पॉर्टंट असतात. तसेच फळांमध्ये मायक्रोन्यूट्रिशन्स असतात जे आपल्या बॉडीसाठी हेल्दी राहण्यासाठी मदत करतात. तर फळं खाण्याची योग्य वेळ कोणती आहे, तर सकाळी उपाशी पोटी आपण उठल्यानंतर ब्रश वगैरे झाल्यानंतर फळे घेऊ शकतो, पण त्यानंतर लगेच इन्स्टंट आपण कोणत्याही प्रकारचा नाश्ता किंवा बाकीचं काही खायचं नाही आहे, कारण फळ खाल्ल्यानंतर त्याच्यामध्ये जे फायबर असतं ते आपल्या बॉडीला प्रोव्हाइड होतं आणि त्यानंतर आपण जर अर्ध्या तासाने किंवा एक तासाने नाश्ता केला तर त्याचं डायजेशन आपल्या बॉडीला व्यवस्थित केलं जातं. त्यामुळं फळं ही सकाळी खावावीत आणि नाश्त्याच्या आधी अर्धा तास खावावीत. तसेच जेवणाच्या आधी तुम्ही खाऊ शकता अर्धा तास, जेवणाच्या आधी अर्धा तास खाऊ शकता. तर कोणत्या वेळी टाळली पाहिजेत, जेवणानंतर लगेच फळं खाणं टाळली पाहिजेत. तसेच रात्री झोपताना फळं खाणं टाळलं तर जेवणासोबत कधीही फळं खायची नसतात, कारण त्याच्यामुळं आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम मंदावू शकते. त्यामुळे जेवणासोबत कधीही फळं खायची नाही. दुधासोबत कोणतेही फळ खायचं नाही आहे. आयुर्वेदानुसार दुधासोबत फळ खाणं हे विरुद्ध आहाराचं लक्षण आहे, त्यामुळं दुधासोबत कोणत्याही प्रकारचं फळ खायचं नाही आहे. त्याच्यामध्ये एकच अपवाद आहे, ते म्हणजे आपण केळी दुधासोबत घेऊ शकतो, बाकी कोणतेच फळं व्हिटॅमिन सी असणारे, सायट्रिक ॲसिड असणारे फळं तर अजिबात घ्यायचे नाही आहेत, कारण त्याचा आपल्या बॉडीवर वाईट परिणाम होऊ शकतो. तिसरं म्हणजे फळं कधीही शिजवून खायची नाही आहेत किंवा उकडून खायची नाही आहेत, भाजून खायची नाही आहेत. ती आहे तशी नॅचरली जी रॉ आहेत, कच्ची आहेत तशीच खायची आहेत, कारण त्याचे फायदे आपल्या बॉडीसाठी जास्त प्रमाणात होतात. तर तुम्ही यापूर्वी कोणत्या वेळी आणि कशा पद्धतीनं फळं घेत होता हे नक्की कमेंट करून सांगा आणि आता ज्या सांगितलेल्या आहेत त्या टिप्स नक्कीच फॉलो करा, त्याच्यामुळे तुमच्या बॉडीला योग्य प्रमाणात न्यूट्रिशन मिळेल, जे वाया जाणार नाही. त्यामुळे नक्कीच या व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या प्रियजनांसोबत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.